बीड जिल्हा, त्यातही विशेषतः परळी तालुका सर्वाधिक चर्चेला आहे, तो म्हणजे वाल्मिक कराड आणि त्याची दहशत. या संपूर्ण प्रकरणामध्ये राजेसाहेब देशमुख जे परळीमध्ये दोन हजार चोवीसमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली. देशमुख हे का पहिल्यांदा राष्ट्रवादी बरो पक्षामध्ये होते, कालांतराने धनंजय मुंडे राष्ट्रवादी पक्षात आले आणि त्यांच्या बरोबरचे स्नेहसंबंध जुळले. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांनी आधी काम केलं होतं. परळीमध्ये ज्या पद्धतीने वाल्मिक कराडांची चर्चा खरं होतीये, ते स्वतः तिथले आहेत म्हणून त्यांना त्यांच्याशी या संदर्भात पूर्ण चर्चा करायची की जे खरं इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिक कराडांचं प्रस्थ होतं का, ते गॉसिप स्वरूपात आहे का, त्याची खरंच चर्चा आहे का, की ते वास्तव होतं. देशमुख साहेब, तुमचं साव स्वागत आहे एन डी टी व्ही मराठीमध्ये.
नाही, चर्चा म्हणजे कसं आहे की आता कुठल्याही प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला धनंजय मुंडे साहेब निवडून आले विधानसभेला, तोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये कायद्याचं राज्य होतं. जसं त्याच्या आधी मुंडे साहेबांनी राज्य केलं, त्याच्या आधी प्रत्येक पंकजाताईंनी केलं, त्याच्या अगोदर शिवाजीराव पंडित साहेब पालकमंत्री होते, त्याच्या आधी विलासराव देशमुख साहेब पालकमंत्री होते, गोपीनाथ मुंडे साहेब पालकमंत्री होते. त्या काळात जे चालायचं की पोलिसांना पोलिसाचा अधिकार दिला पाहिजे, कलेक्टरला कलेक्टरचा अधिकार दिला पाहिजे, सी ओला सी ओचा अधिकार, प्रशासनाला त्यांचे अधिकार दिले जायचे. आणि मग प्रशासन सर्व त्याला सांभाळून जे काही पद्धतीनं काम करत करत चालायचं. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस धनंजय मुंडे आमदार झाले त्यावेळेस त्यांची जशी एंट्री झाली तेव्हापासून त्यांनी त्या प्रशासनावर एक स्वतःचा एकट्याचा रुबाब व्हावा, जो स्वतःची एक वेगळी आयडेंटिटी ठसात निर्माण व्हावा, एक हुकुमशाही दृष्टीनं त्या त्या ठिकाणी त्यांच्या एंट्र्या झाल्या. मग सी ओ हाच असला पाहिजे प्रमोटेड, एखादा कलेक्टर हाच असला पाहिजे, एस पी हाच असला पाहिजे. मग ही मनमानी करणारे सगळे अधिकारी त्यांनी एकत्र गोळा केले. जे अधिकारी स्वतःला त्यांना त्यांचं स्वतःचं मांडायचं नाही. धनंजय मुंडे साहेबाचा फोन आला तरच काम, वाल्मिक अण्णाचा फोन आला तरच काम, हे ज्या ज्या अधिकाऱ्याला नामधारी राहायची सवय असे अधिकारी त्यांनी पहिल्यांदा गोळा गोळा केले जिल्ह्यात जिल्ह्यात. आणि त्याच्या माध्यमातून मग सत्तेमध्ये दिवसेंदिवस मग पैसा वाढत गेला, ही सर्व वाढत गेलं, जिल्ह्यात नंबर वनचे धंदे वाढत गेले, त्याच्यामधून येणारं उत्पन्न प्रचंड वाढत गेलं. आणि मग त्याच्यामध्ये आक्रमकता येणारच ना. शेवटी जास्तीत जास्त पैसे कमवायचे म्हणल्यानंतर जास्तीत जास्त अराजकता केल्याशिवाय पैसे मिळत नाहीत, ही जेव्हा लक्षात आलं त्यांच्या, तेव्हा मग सगळ्याच सगळ्या पातळीवर मग ते मग सामान्य माणसाचा त्या ठिकाणी जे जे आड येतील, जे जे त्यांच्या ह्या कामाच्या आड येतील ते त्या त्यांना त्यांना मग खोटे गुन्हे दाखल करणे, कुणी एखादा माणूस त्याला प्रतिकार करायला खोटा गुन्हा दाखल करायचा, मग सर्वसामान्य माणूस म्हणतो नको बाबा ते खोटे गुन्हे दाखल करतात. मग कुणावर ॲट्रॉसिटी केली, कुणावर तीनशे सात केली, त्यांना मनमानीच्या पद्धतीने, आणि त्याच्यामध्ये माणसं थकवली. आणि मग ह्या ह्याच्यामधून ही गुन्हेगारी वरचीवर वरचीवर वाढत गेली आणि मग त्यांचा कॉन्फिडन्स वाढत गेला.
असं काहीही नाही की काय म्हणजे तसा
नाही, पण मला एक विचारायचं की वाल्मिक कराड यांचा उदय कधीपासून सुरू झाला? काय आहे स्थानिक राजकारणातली माहिती तिथली? तुम्ही सगळे आहात तिथं होता.
नाही. वाल्मिकांना उदय म्हणून नाही, वाल्मिकांना हे तसं गोपीनाथ मुंडेच्या काळापासूनच ते त्यांच्या कौटुंबिक ह्याच्यामध्ये सोबत होते. तसा असा काही फार वाईट माणूस आहे असा बी नव्हता. पण दोन हजार एकोणीसला जी सत्तेनं ही बदल केला, ज्या पद्धतीने सत्ता चालली त्याच्यामध्ये काही मा माणसं हे कुणीच वाईट नसतात. पुन्हा जेव्हा त्यांच्याकडे जी सत्ता येते त्या सत्तेमधूनचा जो डोक्यात जी सत्ता ज्यांच्या घुसती ना, ती सत्ता त्यांच्या एकोणीस नंतर डोक्यात घुसली. म्हणजे धनंजय मुंडेंच्याही घुसली आणि वाल्मिकांनाच्याही घुसली, आणि त्याच्यामधून हे प्रताप सुरू झाले पुन्हा नंतर.
कारण की दोन हजार नऊ चौदाला पंकजा मुंडे तिथं स्थानिक आमदार होत्या, त्यावेळेस वाल्मिक कराडांची तेवढी प्रश्न नव्हतं.
नाही नाही पंकजा मुंडे यांनी स्वतःच्या अतिशय चांगलं सव्य म्हणजे अतिशय व्यवस्थित जे काही गुन्हेगार असतील त्याच्यावर कार्यवाही झालीच पाहिजे ह्या विचाराच्या पंकजा मुंडे असल्यामुळं त्या ठिकाणी काही अराजकता झाली नाही. अराजकता कुठं झाली की गुन्हेगार असताना गुन्हेगारावरच गुन्हेगार मोकाट आणि जो चांगला माणूस आहे आणि त्याला त्रास देणे, त्याच्यावरच खोटे गुन्हे दाखल करणे, याच्यामध्ये जेव्हा भयभीतता लोकात आली तेव्हा मग चांगले माणसं बाजूला सरकतात आणि टोळ्या सुरू होतात आणि त्याच्यातून टोळ्या हे निर्माण झाल्या.
वाल्मिक कराड यांची मॉडस ऑपरेंडी कशी होती जिल्हा चालवण्याची, ती सांगाल? कारण काय ते लोकांना हे फार समजून घ्यायचं की हे ऑपरेट कसे कर करत होते.
नाही, ऑपरेट म्हणजे कसं आहे की सत्ता असली की तसं एस पी कुणी आणला म्हणलं की लोक म्हणजे वाल्मिकांनाने आणला, कलेक्टर कुणी बसवला म्हणलं की वाल्मिकांनाने बसवला म्हणायचे, सी ओ कुणी बसवला म्हणलं की वाल्मिकांनाने आणला म्हणजे. हे जे सगळे अधिकारी जे आहेत जे त्यांच्या विचारानं एकदा पेरले, मग त्याच्या खाली डी वाय एस पी आला की मग अण्णांनीच आणला, पी आय आणला तर अण्णांनीच आणला, मग हे सगळे अधिकारी जेव्हा बसवता मग त्या दिवशी एक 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 अधिकारशाही झाल्यानंतर मग अण्णा म्हणतील तीच पूर्व दिशा होणार. त्याच्यामधून हे सगळं नवीन नवीन प्रक्रिया सुरू झाली.
धनंजय मुंडेंच्यावर एवढं हवी व्हायचं इतकं कारण कसं काय? म्हणजे तेही आश्चर्याचे विषय आहे. धनंजय मुंडेंपेक्षा सुद्धा वाल्मिक कराड मोठे झाले असं म्हणायचं मग.
नाही, धनंजय मुंडे काय लहान म्हणता येणार नाहीत. हे धनंजय मुंडे आणि वाल्मिकांना ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे दोघंही कारभार करतात. फक्त धनंजय मुंडे मुंबईत असतात, वाल्मिकांना तिथं प्रॅक्टिकली परळीच्या ऑफिसला असतात. त्याच्यामुळं अण्णाला डे टू डे भेटणारी माणसं अण्णाला, त्याच्यामध्ये मग अण्णा अण्णा डे टू डे वर्किंगमध्ये अण्णा राहिले. मग धनंजय मुंडे मुंबईत आहेत, मग ते अण्णांनी खाली सांगाल तीच काम धनंजय मुंडे करणार. आपला माणूस आहे, आपला माणूस आहे, आपला माणूस आहे, त्या पद्धतीनं मग तिथं ते मोठे झाले.
पण या सगळ्या पूर्ण यंत्रणेवर आर्थिक पहिल्यांदा का काबीज केलं का सत्तेच्या ताकद वापरून हे गणित चालवली?
नाही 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 अर्थकारण सहज तयार होतं सर. सत्तेमधून पैसा निर्माण झाला, सत्ता जी आली ना ते सत्तेमधून सगळे अधिकारी एकत्र आले, मग सगळे जिल्ह्यामध्ये जे काही जेवढे नंबर दोनचे धंदे तेवढे सुरू झाले. उदाहरणार्थ मटका राजरोस सुरू झाला, की काही काही नवे नवे गेम ऐकतो काही भिंगो गेम, लुडो गेम, असले तसले गेम, पुन्हा वाळू आहे समजा, वाळूचं टेंडर न काढताच वाळू उपसिने, मग तहसीलदार येतो समजा, उदाहरणार्थ परळीचा एक रुपनर म्हणून तहसीलदार आहे, तहसीलदार आहेत समजा परळीचे, तो गेल्या पंधरा वर्षापासून तिथंच आहे तो. मग ती काय करणार, सत्ता म्हणजे नुसतं तीच दिवा लावून पन्नास गाड्या वाळू घेऊन जाणे.
तीन वर्षात बदली बदली व्हायला होणं अपेक्षित आहे.
बीड जिल्ह्यामध्ये तुम्हाला असे काही अधिकारी दिसतील अधिकारी दिसतील की जेव्हा खाली ही दिसतील की जे जे वीस वीस वर्ष पंधरा पंधरा वर्ष ते जिल्ह्याच्या बाहेरच गेले नाहीत, असे तुम्हाला बरेच अधिकारी दिसतील. की आत्ता जी मागणी केली ना बिंदू नामावलीनं अधिकारी नियमा किंवा नोकरदाही करा, बिंदू नामावली नाही जिल्ह्यात तसली भानगडच नाही काही, बिंदू नामावली नाही, काही नाही काही नाही. आम्हाला वाटेल ती माणूस पाहिजे, ही आमचा ही आहे, आम्ही म्हणेल ती पूर्व दिशा मानणारा माणूस हा आहे, मग त्याला चालणं पाहिजे किंवा तोच असला पाहिजे, त्याचीच ऑर्डर निघाली पाहिजे. ते ऑर्डर काढून घेतात, ते प्रशासन त्या पद्धतीने चालवतात. मग त्याच्यामधून त्या माणसाला वाटतं मला हे नाही आणलंय, कशासाठी आणलंय, त्यांचं काम करण्यासाठी आणलंय. मग तो त्याच्या कामाला तो मग ती त्याच्या वफादारी पद्धतीनं तो त्याचं पूर्ण काम करतो. या पद्धतीने वाढत गेलंय.
पण वाल्मिक कराड इतकं मोठा झाला की आज धनंजय मुंडेंना सुद्धा त्याच्याशिवाय पत्ता हलत नाही, हे जे पंकजा मुंडे उघड पद्धतीने बोलतात.
नाही नाही पंकजाताईचं बोलणं काही चुकीचं नाही. त्यांचं असं म्हणणं आलं किंवा समजा धनंजय मुंडे मुंबईत बसतात, परळीमध्ये ऑफिस कोण करतो डे टू डे, प्रत्येक माणूस कोणाला माहिती, प्रत्येक माणूस त्यांनाच माहिती की ह्याला काय लागतंय, त्याला काय लागतंय, त्याला काय लागतंय, त्याला काय लागतंय. आता त्यांच्या जी भोवताली माणसं आहेत कुणाला काय लागतंय हे वाल्मिकांनाच माहिती, कुणाला काय दिलं पाहिजे त्यांनाच माहिती, कुणाला कसं सांभाळलं पाहिजे त्यांनाच माहिती, कुणाला. मग ही सगळी गोष्ट पाळीमुळे अण्णालाच माहिती असल्यामुळं मग पंकजाताई म्हणलं किंवा हे पंकजाताई म्हणलं की एक दिवशी त्या भगवानगडाच्या आम्ही मीडियावरूनच ऐकलं की धनुभाऊचं पानसुद्धा वाल्मिक अण्णाशिवाय हलू शकत नाही. म्हणजे ते डे टू डे ते टचमध्ये सर्वसामान्य लोकांच्या ह्याच्यामध्ये त्यांना ती जी सगळी चौकडी आहे ही त्यांना कशी चालवायची माहिती.
पण तिथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिक कराडांनी पोरांना सांभाळणं, दहशत निर्माण करणं हे कसं केलंय?
साहेब सांभाळणं काय अवघड आहे. पैसा आणि पैशातून सत्ता ही एकदा जर तुम्ही वृत्त स्वीकारलं तर मी करोडो रुपये कमी न मला जर असं वाटलं वा कशातून मला पैसेच कमवायचे आणि कसंही करून सत्तेतच यायचं, म्हणजे प्रचंड पैसा गोळा केला. तुम्ही बघितलं की जसं आता आम्ही सांगितलं वा बूथवर यंत्रणाच राहील नाही. का राहील नाही? कुणी पोलीस काही म्हणत नव्हता, पोलीसच दिसला नाही. तर मी मा मी ज्या बूथमध्ये चाललो तर माझ्या बॉडीगार्डला धक्काबुक्की केली, आणखीन त्याच्यावर गुन्हा नोंद केला नाही. बॉडीगार्डला धक्काबुक्की केल्यावर जर गुन्हा नोंद होत नसेल, म्हणजे पोलिसाला धक्काबुक्की केली तरी जर गुन्हा नोंद होत नसेल तर कायदाच नाही ना साहेब. कायद्याचं राज्य असल्यानंतर सगळ्या गोष्टी असतात. जिथं कायद्याचं राज्य शिल्लक राहिलं नाही सर्वसामान्य माणूस भयभीत झाला साहेब परळी तालुक्यातला. सर्वसामान्य तुम्ही जाऊन एक माणूस शब्द विरोधात बोलत नाही, घराच्या बाहेर येत नाही. आज उद्योगधंदेही झाले, प्रत्येक माणूस तिथं हातबल झालेला आहे. प्रत्येक माणसाला वाटतो काय होईल की, आपली काय वेळ येईल की, आपण बोलल्यावर काय करतील की, मारतील बुवा, ही करतील ती करतील, खोटे गुन्हे दाखल. भयभीत झालेला समाज जो असतो ना, मग ते सर्वसामान्य माणूस म्हणतो मला जगू दे बाबा, मला लेकरं बाळ आहे, मला प्रपंच आहे, मला इथं राहायचं आहे, मी कुठं रोज रोज एवढ्या मोठ्या माणसासोबत झंझट करायला लोकांना वेळ नसतो साहेब. सर्वसामान्य माणसाच्या गरजा बघा ना कशा असतात. सर्वसामान्य माणूस हातबल होऊन जातो ना,
धनंजय मुंडेंच्या नावाचा वापर जास्त अतिरिक्त वाल्मिक कराडने करून फायदा केला का?
असं म्हणता येणार नाही. ज्या दिवशी समजा मी नेता आहे, मी जर म्हणलं माझा माणूस खालचा माणूस माझा अतिरेक करायला, ती मला चालणार नसेल, मग तुम्ही काय करता? ज्या दिवशी ज्या नेत्याच्याच मनात लागतो की अतिरेक करायचा आहे आपल्याला, त्या विचाराचाच तो माणूस, विचार जो असतो ना ते बाय बॉर्न असतो साहेब, की माझा विचार आहे ते. आणि पहिल्यापासून तुम्ही जे वातावरण बघता की ते दहशत, पोझिशन, वातावरण, मी म्हणेल तीच पूर्व दिशा, ही नेत्यालाच मान्य असल्यामुळं खालचा माणूस करतो, खालचा माणूस मनानं करू शकत नाही.
बरं, म्हणजे वरदहस्त धनंजय मुंडेंचं,
वरद हस्त ते वरद हस्त म्हणायचं काही कारणच नसेल. वरद हस्त म्हणजे वरद हस्तच आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचंच काम आहे ते, त्यांचं ते असं काम असं राज्यात होऊ शकत नाही. धनंजय मुंडेच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक नंबर आणि वाल्मिकांना मग दोन नंबर. तर धनंजय मुंडे हे त्यातला वर्किंगमधला एक भागच आहे तो, त्याला बाजूला काढता येणार नाही.
धनंजय मुंडे वाल्मिक कराडशिवाय काहीच नाही असं आहे.
धनंजय मुंडे मग लोकांचा जो टच असतो तो मी मग सांगितलं डे टू डे टच वाल्मिकांना सोबत, ह्या दोघांची ही एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे दोघंही एका नाण्यावर नाण्याच्या दोन बाजू आहेत. दोघंही मग धनंजयवर अवलंबून वाल्मिक आहेत किंवा वाल्मिकवर अवलंबून धनंजय आहेत.
पण आज वाल्मिक कराड हेच धनंजय मुंडेंची गले की हड्डी झाली का मग?
झाली ना गले की हड्डी म्हणण्यापेक्षा तो कारभारीच आहे ना. तो गाव गाव कोसातला परळी तालुक्यातला जो धनंजय मुंडेचा कोणी कारभारी असेल तर ते वाल्मिकांना करायचं
नाही, पण ह्यात दोन गोष्टी दिसून येतात. दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही सांगताय, अर्थात धनंजय मुंडेंकडे सत्ता त्यावेळेस अधिक आली, सरळ आहे, आणि सरकारही आलं, बरोबर आहे.
त्यांच्यानंतर
पण या दरम्यान मग शरद पवारांसारखे नेते किंवा अजित पवारांसारखे नेत्यांचं वरदहस्त धनंजय मुंडेंना होतंच, त्यांच्या कानावर हे विषय होते, तुम्ही घातले होते त्यावेळेस.
नाही. दोन हजार कसं <clears throat> सत्ता एकोणीसला आली, सत्ता जेव्हा एकोणीसला आली त्यावेळेस ते त्या सत्तेचे पार्ट जेव्हा झाले तेव्हा ती एकोणीसपासून ही सुरुवात झाली. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं अतिरेक जिल्ह्यात जो सुरू झाला किंवा परळी तालुक्यात सुरू झाला, हा जास्त अतिरेक हा सत्तेच्या जीवावर दोन हजार एकोणीसपासून सुरू झाला. त्याच्या आधी पंकजा मुंडे पालकमंत्री होत्या, त्यांनी तसं कायद्याचं राज्य ठेवलं होतं. पंकजा मुंडे ह्या अतिशय जे पोलिसाचा कुठलाही अधिकार विष काढून घेत नव्हत्या, जे काही गुन्हेगार असेल त्याला शासन झालं पाहिजे हे कडक सांगत असल्यामुळं त्या ठिकाणी कुठलीही अराजकता नव्हती, कुठेही भांडण होत नव्हतं, कुठेही परळीमध्ये कुणीही कुणाला त्रास देत नव्हतं.
आणि एकच प्रकार घडला त्या त्या ठिकाणी त्यांनी त्या एका गुंडाला बेदम चोप दिला की तो जो भाग जे बंद झाला तर पुन्हा चार वर्ष भांडण झालं नाही साहेब शहरात. चार वर्ष भांडण झालं नाही. दोन हजार म्हणजे चौदा पंधरापासून एकोणीसपर्यंत भांडण झालं नाही. हे सुरू केव्हा झालं? एकोणीसला. एकोणीसला धनंजय मुंडे साहेब आमदार झाले, ते मंत्री झाले, ते पालकमंत्री झाले आणि मग त्या ठिकाणी सत्ता केंद्रित करायला सुरुवात झाली.
जिल्ह्याच्या राजकारणात तुम्ही जिल्हा परिषद पाहिलेलं आहे, बाकीच्या संस्था डी पी डी सी पाहिलेल्या आहेत, हां ज्या परिषद पंचायत समितीत मार्केट म्हणजे या ज्या क व्यवस्था आहेत ह्या व्यवस्था कशा ऑपरेट करत होतो वाल्मिक कराड?
जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती, मार्केट
कारण की आम्ही असं ऐकलं की डी पी डी सी स्वतः ते चालवत होते, कुठं विधी निधी द्यायचा ठरवत होते, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या खात्याचे निधी वर्ग करताना ते ठरवायचे काय काय असं काय आहे खरं?
नाही साहेब, जिथं कुठं धनंजय मुंडे जातात तिथं ते स्वतःचा एकट्याचा ताबाच असला पाहिजे आणि मी म्हणेल तीच पूर्व दिशा या पद्धतीनं त्यांना सत्ता चालवायची, त्या सत् ते सत्ता त्या पद्धतीने चालवायची त्यांची पूर्ण मानसिकता असल्यामुळं ते ज्या संस्थेत जातील त्या संस्थेत त्यांचा कारभार त्यांचं वैयक्तिक करायचं. पण ती जेव्हा जिल्हा परिषदेमध्ये होते तेव्हा मी जिल्हा परिषदला नव्हतो, मी तेव्हा पंच ह्याला मार्केट कमिटीला होतो. मग ती जेव्हा राजकारणात नव्हती तेव्हा मी पंचायत समितीला होतो, अंबाजोगाई पंचायत समितीचा उपसभापती होतो. आणि मग ते जेव्हा जिल्हा परिषदेच्या बाहेर इकडे विधान विधान परिषदेकडे आले तेव्हा मी जिल्हा परिषदला आलो. तर त्याच्यामुळे त्यांचा आणि आमचा असं काही कुठंही झालं नाही. मी ज्या संस्थेमध्ये ती नसताना मी त्या संस्थेत आलो.
नाही, तुम्ही ऐकलं असेल की स्थानिक सगळं कसं
नाही, ते त्यांचा जो प्रकार आहे काम करण्याचा ती एक एक अधिकारशाही, माझं आणि मीच केलं पाहिजे माझंच ऐकलं पाहिजे, ही त्यांचा हा मूळ स्वभावच आहे. त्याच्यात ते कुठलंही कॉम्प्रोमाइज करत नाही. मग तेच वाटतात त्याच्यामध्ये, ते कॉम्प्रोमाइजच करत नाहीत. मी करील तीच पूर्व दिशा असं ते म्हणणारी माणसं.
इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये दहशतीला आता लोक खूप उघड पद्धतीने बोलताना दिसून यायला लागलेत. म्हणजे गेल्या काही कालावधीमध्ये बोलत नव्हते, आता लोकांमध्ये हा एक आत्मविश्वास येतोय की खरंच ह्या विरोधात बोललं पाहिलंय आणि आता कुठेतरी मोठं शासन कदाचित कराडला मिळेल.
नाही, काय झालं साहेब, थोडा जो कालचा जो मर्डर झाला हा फार क्रूर झाला, दुश्मनाला सुद्धा आवडला नाही, कुठल्याही माणसाला ते प्रकार आवडला नाही. अतिशय म्हणजे दुश्मनाला सुद्धा लोक एवढं क्रूर मारत नाहीत अशा पद्धतीचा मर्डर झाला आणि अतिशय चुकीच्या कारणात झाला. असं काही तिथं काही त्या सरपंचाचा इंटरेस्ट नव्हता, त्या गावाल्याचा इंटरेस्ट नव्हता, कुणाचा इंटरेस्ट नव्हता. इंटरेस्ट फक्त जेव्हा वाल्मिकांना जेव्हा खंडणीत नाव आलं, म्हणजे त्या कंपनीनंच जेव्हा खंडणीची तक्रार केली त्यावेळेस लोकांनी कळालं की हा प्रकार खंडणीमुळे घडला.
तो पण लोकांना माहितीच नव्हतं. आणि तोपर्यंत त्याच्यात कुणी एवढं काही जाऊ द्या बाबा, काय करायचं आपल्याला, काय करायचं आपल्याला. पण आता काल जेव्हा एवढं क्रूर पद्धतीनं जेव्हा मर्डर झाला तेव्हा प्रत्येक माणूस, आता समजा मी आहे, आता मी काय म्हणणार, काय करणार आहे करून करून, हा समजा धनंजयच्या वाल्मिकचं बाबा डोक्यातच बसलं, करून करून काय करणार शेवटी आहे, अंत करील. बरं राहून तरी कवर काय करायचं, लोक का बे कवाही लोक तोंड काढतात. की जेव्हा मा मरणाच्या पुढं काय आहे शेवटी, काय शेवटी अंतिम अंतिम सत्य काय? मग तुम्ही काही करता का तुम्ही? मग सर्वसामान्य माणसाला जगू द्यायचं नाही असं ठरलं आहे का तुम्ही? फक्त सर्वसामान्य माणसाला जगू द्या ना. सर्वसामान्य माणसं आहेत, हजार लाखो लोक आहेत ना साहेब आज प्रक्रियेत, कुणी कुणाच्या प्रक्रियेत नसते, काही नसते. तुम्ही एवढी अराजकता करता, बरं पैसे तुम्हालाच, सत्ताही तुम्हालाच, अराजकताही तुमच्याकडंच, नंबर दोनचे धंदे तुम्हाला, तुम्हाला कमी काय होतं साहेब? एवढा क्रूर करणे, एवढ्या एक एक ह्याच्यासाठी एवढं काय कमी होतं तुम्हाला? सगळी सत्ता तुमच्या पायावर आहे आज, सगळं शासन तुमच्या पायावर आहे, सगळा जिल्ह्यात सगळं प्रशासन तुमच्या मनावर आहे, आणि प्रचंड पैसा आहे साहेब, हजारो कोटी रुपये कशात बी पैसे त्यांना. मग एवढा एवढ्या लहानशा कारणावर एवढ्या एका तरुण एका निष्पाप लेकराचा बळी घ्यायचं काय कारण साहेब? मग ती एवढ्या क्रूर पद्धतीनं, मग ही तुमची दहशत बसावी ह्यासाठी नाही ना. का क्रूर केलं म्हणजे पिक्चर बघून करता काही? जसं पिक्चरमध्ये दहशत बसवण्यासाठी क्रूर पद्धतीने मारलं की दहशत बसते. ही जर तुमचा माणूस, लोक मग लोक काय म्हणतात, काय करून करून किती एक हजार एक मर्डर करील, जाऊ द्या त्याला, मार मारेल एक हजार एक माणसं. लोक एवढे मानसिकताच आहे.
आता बोलायचं पण
आत्ता लोक आत्ता लोक बोलायले, आत्ता लोकांची भीती काय, लोकांनी ठरवलं का काय करून करून अंतिम करून करून काय करणार आहे, जीवच मारील नाही, ह्याच्यापेक्षा काय करणार आहे. म्हणून लोक आता कुठे रस्त्यावर उतरलेत, आता रस्त्यावर बोलतायत. तर एवढं बोलत असताना लगेच त्याला जातीवादी स्वरूप देतात. ही कुठलाही हा जातीचा विषय नाही, हे सर्व जाती धर्म सगळे एकत्र आहेत. ही फक्त त्यांच्या त्या विचाराला विरोध आहे लोकांचा, त्यांची कृत्य केलं ह्याला विरोध आहे त्यांचा लोकांचा. आणि जो गुन्हेगार असतो त्याला जात नसते. हे जातीवादाचा प्र म्हणजे आणि मग त्यांना मग त्यांनी त्याचा लगेच त्याचा बी आश्रय घेतात. जातीवाद झाला, जा कोण जातीवाद केला? गोपीनाथ मुंडे बीड जिल्ह्याचे नेते होते, आम्ही मतदान केलं त्याला, आम्ही सांभाळलं दोन हजार चौदाला एकोणीस नऊला. किंवा एवढा मोठा नेता जिल्ह्यात पाडता कामा नाही. मग आम्ही ती जातीवादी असतो, आम्ही मुंडे साहेबांचा जन्मच होतील नसता. की मोठे माणसं संपले नाहीत पाहिजे जिल्ह्यात, शेवटी राजकारण हे राहिलं पाहिजे. आणि त्या विचाराचा जिल्हा आहे. तसा बीड जिल्हा हा अतिशय जिवंत लोकशाही असलेला जिल्हाच आहे. नाना फत्रे त्या ठिकाणी निवडून आले, बबनराव ढाकणेला निवडून दिलं. केशर काकू, ज्या काकूचा दोन टक्के एक म्हणजे अर्धा टक्का समाज नाही जिल्ह्यात, अशा केशर काकूला लोकांनी निवडून दिलं, मुंडे साहेबाला निवडून दिलं, आज पंकजाताईला मध्ये निवडून दिलं, आज धनंजय मुंडेला निवडून दिलं.
पण यांची जी मानसिकता आहे,
सोयीस्कर जातीचं गणित आहे.
सुईस ही सुई सुईस्कर मागात जातीचं गणित लावणे आणि मग कुठला तरी एक वर्ग आमच्या खंबीरपणा पाठीशी आहे, आमच्यावर कसा अन्याय झाला, काय अन्याय आहे तुमच्यावर, काय नाही तुमच्यापाशी, आत्ता आत्ता सांगा, आज काय नाही धनंजय मुंडेपाशी? का त्या लेकराला मारलं बाळा, का मारलं बाळा, सांगा ना, एक उत्तर द्या समाजापाशी येऊन तुम्ही. एवढा मोठा मंत्री साहेब कुणी फुल देना गेलं, साधं गुलाबाचं फुल द्यायला कुणी ना गेलं इकडं, काय ना गेले लोक, लोकात तिरस्कार साहेब, असं नेतृत्व आवडत नसतं. अरे गुंडा पिंडा हे ते हे पिक्चरमध्ये वगैरे बघायला बरे वाटतात, प्रत्यक्षात तुम्ही कुठं उद्ध्वस्त करता लोकांनी. आणि हुकुमशाहीवर राज्य फार काळ टिकत नसतं साहेब. लोकशाहीमध्ये सर्वसामान्य माणसावर प्रेम करून लोकांनी लोकशाही लोकांसाठी चालवली लोकशाही, सगळ्याला घेऊन पुढारी कोणाला म्हणते साहेब? जो माणूस सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन त्याचं पुढं जाऊन काम करतो अशा लोकांना पुढारी म्हणते. हे पुढारी म्हणायची लाज वाटायला साहेब, पुढारी म्हणायची लाज वाटायली. मग या दाम धडप हे ते बूथ कॅप्चर करणे, मतं घेणे, यार मतं मग लोकशाहीमध्ये कशाला निवडणूक घेतली? निवडणूक न घेताही निवडून येता नसतं, कशाला गव्हर्नमेंटचा खर्च केला एवढा मोठा, कशाला अधिकारी, कशाला हे प्रचंड लवाजमा दाखवायचा आणि मताच्या दिवशी बूथ कॅप्चर, काय उपयोग आहे साहेब याच्यात? काय ह्या लोकशाहीत अर्थ आहे का? ह्या लोकशाहीला अर्थ आहे काही? हा, लोकशाहीमध्ये लोकांना थोडं मत तर करू द्या किमान. तुम्हाला टाकले असते त्यांनी, तुमचा विश्वास नाही मतावर लोकांचा, का विश्वास नाही? आपली अराजकता आहे, लोक मतं देतील का नाही देतील? कुठले त्यांच्यासुद्धा समाजाचे मतं मला प्रचंड पडले असते साहेब, त्यांच्या समाजाचे सुद्धा मला पन्नास टक्के मतं पडले असते साहेब, एवढे वैतागून गेलेत लोक. पण त्याला संधीच नाही ना, संधी नाही त्याला.
धन्यवाद. राजेश देशमुख यांनी परळीतली सगळी स्थिती सांगितलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.